मकर संक्रांत म्हटलं की तिळगुळ व तिळाचे लाडू, वड्या आठवतातच, पण त्याचबरोबर आठवतात रंगीबेरंगी वेगवेगळ्या आकाराचे सुंदर सुंदर पतंग. भारतात संक्रांतीला पतंग उडवणे हा मोठा सोहळाच असतो. जानेवारी महिना सुरू झाला की यंदा कोणते पतंग आणायचे, कोणता भारी मांजा आणायचा या चर्चेला अगदी ऊत येतो. पतंग उडवणे हा मकर संक्रांतीतील एक विधी आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण पतंग उडवण्यासाठी या दिवसाची वाट पाहत असतात. संक्रांतीच्या काळात आकाश रंगीबेरंगी पतंगांनी अगदी भरून जातं. बऱ्याच ठिकाणी पतंग महोत्सव देखील आयोजित केला जातो. पतंग हा शब्द हॉक कुटुंबातील पक्ष्याच्या नावावरून आला आहे. हा पक्षी त्याच्या मोहक व उंच उड्डाणासाठी ओळखला जातो. मकर संक्रांतीला पतंग उडवण्यामागे एक आख्यायिका आहे. तामिळ तंदनान रामायणानुसार भगवान श्रीरामांनी मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा सुरू केली. असे म्हटले जाते की भगवान श्रीरामांनी उडवलेला पतंग थेट स्वर्गात पोहोचला. स्वर्गात तो पतंग इंद्राचा मुलगा जयंत याच्या पत्नीला सापडला. जयंतला तो पतंग खूप आवडला व तो त्याने आपल्याकडे ठेवला. जयंतच्या पत्नीने विचार केला की ज्याचा हा पतंग आहे तो पतंग घ्यायला नक्कीच येईल. तिकडे भगवान रामाने हनुमानजींना पतंग आणण्यासाठी पाठवले. हनुमानजींनी जयंतच्या पत्नीला पतंग परत करण्यास सांगितले. तेव्हा तिने भगवान श्रीरामांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. ती म्हणाली की श्रीरामांच्या दर्शनानंतरच ती पतंग परत करेल. मग हनुमानजींनी भगवान श्रीरामांना हा संपूर्ण प्रसंग सांगितला. भगवान श्रीराम म्हणाले की ती मला चित्रकूटमध्ये पाहू शकेल. मग हनुमानजींनी जयंतच्या पत्नीला स्वर्गात जाऊन भगवान श्रीरामांचा आदेश सांगितला. त्यानंतर तिने पतंग परत केला. तसेच भारतात पतंग उडवण्याचा जुना पुरावा मोगल कालखंडातील लघुचित्रांमधून मिळतो. त्यावेळच्या चित्रात काही व्यक्ती प्रेम संदेश पाठवण्यासाठी पतंग वापरत. मुघल काळात पतंग उडवण्याची खूपच शान होती. बादशहा व शहजादे उत्साहाने पतंग उडवत. संत नामदेवांच्या अभंगात पतंगाचा उल्लेख आहे.
अंदाजे अठ्ठावीसशे वर्षांपूर्वी चिनी लोकांमध्ये पतंगाचा सर्वात जुना वापर होता असे मानले जाते. पतंग हा ख्रिस्तपूर्व पाचव्या शतकातील प्रसिद्ध चिनी तत्त्वज्ञ मोझी व लुबान यांचा शोध असल्याचे म्हटले जाते. चीनी व्ह्युएन त्सांग याने पतंग उडवून आपल्या शत्रूला घाबरवण्यास सुरुवात केली. व्ह्युएन त्सांगचे सैनिक रात्रीच्या वेळेला पतंग उडवायचे. त्याला त्याचे शत्रू वाईट सावली म्हणून घाबरायचे व त्यांचे मनोबल कमी व्हायचे. हळूहळू हा फॉर्म्युला एवढा प्रसिद्ध झाला की बऱ्याच देशांच्या सेना एकमेकांना संदेश पाठवण्यासाठी पतंगाचा वापर करू लागल्या. तसेच तेव्हा पतंग उडवल्यामुळे वाईट आत्मा पळून जातो असाही समज होता. चीनी यात्री फा हेन व व्ह्युएन त्संग यांनी भारतात पहिल्यांदा पतंग आणला असे मानले जाते. शास्त्रज्ञ बेंजामिन फ्रँकलिनने पतंग उडवूनच विजेचा शोध लावला. त्याने ढगांमध्ये विद्युत ऊर्जा असते हे पतंगाच्या दोऱ्या दोऱ्याला धातूच्या तारा बांधून सिद्ध केले. पहिल्या महायुद्धात पतंगाचा वापर हा शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. अठराव्या शतकात पतंगाचा वापर संशोधनासाठी केला गेला. बेंजामिन फ्रँकलिन, अलेक्झांडर विल्सन यांनी हवामानाच्या अभ्यासासाठी पतंगाचा वापर केला. राईट बंधूंना तर पतंग पाहूनच विमानाचा शोध लावायची कल्पना मिळाली. मोठ्या पतंगाचा उपयोग त्यावर काही सामाजिक जागरूकतेचे संदेश व घोषणा लिहिण्यासाठी केला जातो. तसेच राजकीय पक्षांच्या प्रचारासाठीही मोठ्या पतंगाचा उपयोग केला जातो. भारतीयांनी एकोणीसशे सत्तावीसमध्ये ब्रिटिशांच्या सायमन कमिशनला विरोध केला व गो बॅक सायमन अशा घोषणा दिल्या. तेव्हा काही देशभक्तांनी पतंगावर गो बॅक सायमन असे लिहून तो पतंग उडवून आपला विरोध प्रकट केला. तेव्हापासून पंधरा ऑगस्ट या आपल्या स्वातंत्र्यदिनी पतंग उडवायची परंपरा निर्माण झाली. देवतांना त्यांच्या गाढ झोपेतून जागृत करण्यासाठी पतंग उडवण्याची पद्धत सुरू झाली. असेही म्हटले जाते की भारतात पतंग उडवण्याची परंपरा राजे व राजघराण्यांनी निर्माण केली. त्यांनी हा खेळ अतिशय मनोरंजक पद्धतीने खेळायला सुरुवात केली व स्वतःचे कौशल्य व शक्ती प्रदर्शित करण्याचा एक मार्ग आहे असे त्यांना वाटले. कालांतराने हा खेळ जसजसा लोकप्रिय होऊ लागला तसतसा तो सर्वसामान्यांपर्यंतही पोहोचू लागला.
सर्व भारतभर पतंगाचा उत्सव उत्साहात साजरा केला जातो. गुजरातमध्ये प्रमुख शहरांमध्ये पतंगबाजी पहाटे पाच वाजता सुरू होते व रात्री अगदी उशिरापर्यंत चालते. सुमारे आठ ते दहा दशलक्ष लोक या पतंग उत्सवात सहभागी होतात. गुजरातमधील अहमदाबाद येथील आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवात जवळजवळ बेचाळीस देशांचे नागरिक सहभागी होतात. Japan, Italy, U K, Canada, Brazil, Indonesia, Australia, America, Malaysia, Singapore, France आणि चीन या देशांसह जगभरातून अनेक अभ्यागत या उत्सवात भाग घेण्यासाठी येतात. पतंगाचे विविध प्रकार आहेत. त्यात वेगवेगळ्या देशांचे वेगवेगळ्या प्रकारांचे पतंग आहेत. उदाहरणार्थ मलेशिया वाऊ बालंग पतंग, इंडोनेशिया लँग लँगवे पतंग, अमेरिका महाकाय बॅनर पतंग, इटली इटालियन शिल्पकलेचे पतंग, चीन ड्रॅगन पतंग. पतंग उत्सवाच्या दुसऱ्या रात्री तुक्कल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिवे व मेणबत्त्यांनी भरलेले प्रकाशित पतंग आकाशात सोडले जातात. त्यामुळे गडद काळ्या आकाशात एक सुंदर देखावा तयार होतो. मानवाला कायमच आकाशात उडण्याचं आकर्षण होतं. हे आकर्षण त्याने विमान, हेलिकॉप्टर व पतंग उडवून शमवले. सुरुवातीला मनोरंजन म्हणून याकडे पाहिले गेले तरी आता जगभरातील अनेक देशात पतंग उडवणे हा रिवाज, परंपरा व उत्सव झाला आहे. विदेशातून म्हणजे चीनमधून आलेल्या पतंगाने भारतावर खूपच प्रभाव पाडला. इतका की तो भारतीय संस्कृतीचा एक भागच बनला. अनेक कवींनी पतंगावर सुंदर सुंदर कविता लिहिल्या. राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश या राज्यात पतंगबाजीचा राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय महोत्सव साजरा केला जातो. तेव्हा तेथे अनेक स्पर्धा घेतल्या जातात. त्यामध्ये देशविदेशातील लोक भाग घेतात. पतंग उडवणे हे शुद्ध स्वातंत्र्याचे प्रतीक आहे. आकाशात उडणारे असंख्य रंगीबेरंगी पतंग हे एक मंत्रमुग्ध करणारे दृश्य आहे. भारतीयांना त्यांच्या लोकशाही व स्वतंत्र देशाचा अभिमान दाखवण्याचा हा एक मार्ग आहे. पतंग पातळ ताव व बांबूच्या कामट्या वापरून बनवतात. याला दोऱ्याच्या साहाय्याने आकाशात उडवले जाते. पतंगाच्या दोरीला मांजा असे म्हणतात.
काचेचा वस्त्रगाळ भुगा व शिजवलेल्या भातात दोरा घोळवून मांजा तयार करतात. त्यामुळे तो कडक बनतो व इतर पतंगांना काटू शकतो. पतंग उडवताना मांजाची चक्री धरण्यास एक व पतंगाला ढील देण्यास एक अशा दोन व्यक्ती लागतात. पतंग हे विविध आकारांचे व प्रकारांचे असून ते कागद, कापड व प्लॅस्टिकपासून बनवतात. दिवाळीनंतर या खेळाचा हंगाम सुरू होतो व संक्रांतीनंतर संपतो. दे डील, पेच पेच, लपेट, एकाप्या, मांजा लूट लूट मांजा हे शब्द पतंग उडवताना उत्साहाने वापरले जातात. प्रतिस्पर्ध्याचे पतंग काटताना कधीकधी अपघात पण होऊ शकतो. चिनी मांजामुळे कोणाचा गळा पण चिरू शकतो. पतंग उडवण्याच्या नादात कधीकधी लोक खूप उंचावरून खाली पडतात, तर कधी विजेच्या तारांना स्पर्श करून स्वतःचा मृत्यू ओढवून घेतात. तसेच मांजामुळे पक्ष्यांना दुखापत होऊन ते मरू शकतात. यासाठी पतंग उडवताना खूप काळजी घेतली पाहिजे. पण पतंग उडवणे हे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. संक्रांतीच्या काळात थंडी असते. अशा काळात सकाळी उन्हात पतंग उडवल्याने शरीर उबदार राहते व शरीराला ऊर्जा मिळते. तसेच शरीराला व्हिटॅमिन डी पण मिळते. थंडीत होणारे त्वचेचे आजार बरे होतात. हाताचा व पायाचा व्यायाम होतो. पतंगाला स्वातंत्र्य, आनंद व शुभ संदेशाचे प्रतीक मानले जाते. पतंग उडवल्यामुळे मेंदू संतुलित राहतो आणि हृदयाला खूप आनंदाचा अनुभव मिळतो. सर्दी खोकला यापासून बचाव होतो. चला तर मग या संक्रांतीला आपण भरपूर पतंग उडवू. निळे निळे आकाश आपल्या रंगीबेरंगी पतंगांनी अगदी भरून टाकू व मनसोक्त आनंद लुटू. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढच्या शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.